यंदाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्लीत एकवीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी असे तीन दिवस होणार आहे. या संमेलनाच्या अध्यक्षा लोकसाहित्याच्या अभ्यासिका डॉक्टर तारा भवाळकर आहेत तर स्वागताध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारकडून मिळाला आहे, त्यामुळे संमेलनात आनंदाचे वातावरण आहे. शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही समक्ष भेटून संमेलनाचे निमंत्रण दिले आहे. संमेलनात विविध कार्यक्रम होणारच आहेत पण या संमेलनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी महाराष्ट्र सदनात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार शरद पवार यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी ज्योतिरादित्य सिंधिया, मुरलीधर मोहोळ, शिल्पकार राम सुतार असे मान्यवर उपस्थित होते. मराठी संस्कृतीच्या दृष्टीने तो योग्य होता पण या सत्कारावरून आता महाराष्ट्रात महाविकास आघाडीत चांगलाच वाद दिसून येत आहे. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना धुळवडीच्या मूडमध्ये दिसत आहे. सगळं काही जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. इंडिया आघाडीची वाट ज्या दिशेने सुरू आहे तीच दिशा आता महाराष्ट्रात दिसत आहे. अलीकडच्या काळात अखिल भारतीय साहित्य संमेलनाने वेगवेगळ्या वादांनी रंगलेलं दिसतं. निवडणूक, वेगवेगळे गट, चिखलफेक आणि राजकारण यामुळे अनेक साहित्यिक संमेलनाच्या अध्यक्षपदाकडे डुंकून देखील पाहत नाहीत. पण लोकशाही म्हणलं की निवडणूक आलीच आणि या निमित्ताने सारे जण वेगळाच खेळ खेळताना व वाद उठून टीका टिप्पणी करताना राहतात. यंदा असं वादळ उठलं नव्हतं, त्यामुळे साहित्य क्षेत्रात कुजबूज सुरू होती, पण ती वादळापूर्वीचीच. एकनाथ शिंदेंना शरद पवार यांच्या हस्ते महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला. यामुळे राजकारणी मंडळी चिखलफेकीसाठी सज्ज झाले. आता या साहित्य कशा उड्या मारतात, वात्रटिका करतात आणि बोरू झिजवतात हे पुढं पाहावं लागणार आहे. पण संमेलनाला जान आली आहे. संमेलनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी हजेरी लावणार असल्याची माहिती समोर आहे. त्यामुळे त्यांचे स्वागत डावे उजवे कसे करतात हे पण पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. यंदाचे संमेलनही आपली वाद आणि धुळवड परंपरा पाळणार असं दिसत आहे. महाराष्ट्र सदनात झालेल्या पुरस्कार प्रदान सोहळ्यात ज्योतिरादित्य सिंधिया यांनी मराठीतून भाषण केलं. उच्चार व शब्द यांच्या मर्यादा लक्षात घेऊनही त्यांचे या सोहळ्यातील भाषण मराठी माणसांना आत्मभान करणारं होतं असं म्हणलं जात आहे. अटक ते कटक मराठी राज्य, त्यागाची बलिदानाची शौर्याची परंपरा, इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे हिंदवी स्वराज, बचेंगे तो और भी लढेंगे, बाणा आणि दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा असे संदर्भ देत गावोगावी मराठी संमेलन झाली पाहिजेत व आपली परंपरा बांधिलकी रुजवली पाहिजे असे सांगताना आपण सिंधिया नाही शिंदे आहोत असं ते म्हणाले व एकनाथ शिंदे यांना लढवय्या म्हणत त्यांचं कौतुक केलं.
शरद पवार यांनीही एकनाथ शिंदे यांची स्तुती केली, त्यांच्या कामाचा गौरव केला. शिंदेंचा जावई शिंदेंचा सत्कार करतोय यावर बोट ठेवत शिंदेंची कारकीर्द उत्तम होती असे प्रमाणपत्र त्यांनी यावेळी दिलं. मात्र या स्तुतीचा गौरवाचा महाविकास आघाडीत भडका उडला. मिंदेंचे कौतुक आणि तेही शरद पवार यांच्याकडून, त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांच्यावर पवारांचा माणूस असा शिक्का असला तरी त्यांनी आपली तोफ पवारांच्या दिशेने वळवली आणि महाराष्ट्रद्रोही, गद्दार, शिवसेना फोडणाऱ्या आणि शहाला मिळून बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेत फूट पाडणाऱ्यांचा सत्कार कसा करता असा थेट सवाल यावेळी राऊतांनी केला. संमेलन आर एस एस यांच्यावरही त्यांनी जिबाची गाडी चालवली. आम्हालाही राजकारण कळतं बरं का पवार साहेब, असा थेट इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. उद्धव ठाकरे यांनीही राऊतांच्या रेगेवर रेग ओढत आणि संमेलनात आणि राजकारणात वादाचा वातावरण तयार केलं आहे. राऊत यांच्या टीकेचा धुरळा खाली बसायच्या आत अमोल कोल्हे यांनी प्रतिहल्ला केला आहे आणि शिंदेंची शिवसेना हे राऊतांच्या टीकेनंतर गप्प राहिलेली नाही. संजय राऊत केवळ शरद पवारांना लक्ष्य करून थांबले नाहीत, त्यांनी संमेलनावरही बहिष्कार घालणार असंही वक्तव्य केलं. आपल्याला पण संमेलनाचं निमंत्रण आहे पण आपण जाणार नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. हे कसले संमेलन असे म्हणत त्यांनी संमेलन संयोजकांवरही राग दाखवून दिला आहे. महाविकास आघाडीबद्दल राऊत बोलले आहेत. दिल्लीत आप आणि काँग्रेस यांचा दारुण पराभव आणि इंडिया आघाडीत असलेले मतभेद याला या सत्कार सोहळ्याने व ठाकरे टीकेने तडका बसला आहे. महाविकास आघाडीत वादाचा रंग याने जास्त गडद झाला आहे. आता यावर शरद पवार काय म्हणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण अमोल कोल्हे यांनी तुर्राला आरसा दाखवू नका, राजकारणात संस्कृती पण हवा, पवार साहेबांनी जे केलं ते चुकीचं नाही असं म्हणत आम्ही योग्य आहोत हे असं दाखवून दिलं आहे. आता साहित्य संमेलनात याचे काय व कितपत पडसाद उमटतात पाहावं लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव, केंद्रात राज्यात सत्ता नाही आणि दिल्लीतही आपचा आणि काँग्रेसचा दारुण पराभव यामुळे विरोधक आघाडीत अस्वस्थ निर्माण झालेले दिसत आहे. आता संमेलन, सत्कार आणि झोंबलेल्या मिरच्या यामुळे वातावरण वादग्रस्त झालं आहे. आता नरेंद्र मोदी संमेलनात हजेरी लावतात का आणि काय बोलतात हे पाहावं लागणार आहे. पण संमेलनात वाद ही परंपरा कायम आहे आणि दिल्ली असो की गल्ली असो, मराठी माणूस आपला बाणा सोडत नाही हे अधोरेखित झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, या संमेलनाच्या माध्यमातून शरद पवार हे कोणत्या राजकीय खेळी करत आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.